नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, G M C Mumbai या अंतर्गत आपण आज भरती घेऊन आलेलो आहे. G M C government medical college या अंतर्गत गट ड ची पदं आहेत, अतिशय छान पदं आहेत. संपूर्ण डिटेल्स बघूया या भरतीअंतर्गत. परंतु त्या अगोदर मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज educose by shivraj या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग सुरू करूया. मित्रांनो बघा, गट ड अंतर्गत ही पदं निघाली आहेत. पदांची संख्या दोनशे दहा पदं आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी असेल, बारावी असेल, पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी सगळेजण अर्ज करू शकता. वयोमर्यादा असेल अठरा वर्षे ते अडतीस वर्ष. ओबीसी आणि एस सी एस टी प्रवर्गाला सरकारी नियमाप्रमाणे सवलत असेल. वेतन असेल पंधरा हजार ते शेहेचाळीस हजार सातशे. वेगवेगळ्या पदांना त्या ठिकाणी नियमात वेतन लागलेलं असेल. आता नेमकी गट ड अंतर्गत पदं कुठली आहेत आणि ते किती आहेत ते आपण एकदा बघून घेऊया. तर बघा, कक्षसेवक नावाचं गट डचं पद आहे. एकूण पदांची संख्या एकोणचाळीस आहे. सुरक्षा रक्षक किंवा पहारेकरी एकवीस पदं आहेत. सहाय्यक स्वयंपाकी बटलर किंवा पॅन्टी बॉय नऊ पदं. हमाल मजदूर या नावाची सहा पदं आहेत. मजदूर म्हणून दोन पदं. शिपाई कनिष्ठ चपराशी चौदा पदं. माळी चार पदं. पोस्टमार्टम रूम परिचर एक पद. आया सात पदं. क्षकिरण सेवक एक पद. प्रयोगशाळा परिचर सहा पदं. प्रयोगशाळा सेवक अकरा पदं. सेवकची आठ आणि दवाखाना सेवकची दोन अशी ही पदांची संख्या त्या ठिकाणी आपल्याकरता उपलब्ध असेल. आता या पदांना अर्ज वगैरे कसा करायचा आहे तर बघा, अठरा तारखेपासून या पदांना अर्ज तुम्ही करू शकता. अठरा ऑगस्टपासून ही लिंक ओपन होणार आहे. निवड ऑनलाईन पद्धतीने होण्याची शक्यता आहे. शेवटची तारीख सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या ठिकाणी असेल. फीस तुम्हाला सामान्य प्रवर्गात असाल तर एक हजार रुपये भरावे लागतील. मागास प्रवर्ग असेल तर नऊशे रुपये तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज शुल्क भरावं लागेल. वेबसाईट ज्या ठिकाणाहून तुम्हाला ही जाहिरात डिटेल्समध्ये उपलब्ध होऊ शकेल, तुम्ही ही लिंक तिथं वाचून घेऊ शकता आणि या ठिकाणाहून तुम्ही ऑनलाईन जाहिरात जी आहे ती पदाबद्दल बोलू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशनही तुम्हाला त्याच ठिकाणी जाऊन ही करावं लागेल. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट G M C Mumbai. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.